एक मिनिट थोडं थोडं महाग या पाठीमागे या थोडं.
साड्याचा.
कसली कोणी दिली काय साडीचं काय?
दादानी.
कोणत्या?
राणा दादानी. अर्चना.
नीट नीट सांगा की काय कार्यक्रम कोणी ठेवला होता, साडी कोणी दिली सांगा.
कार्यक्रम अर्चना ताई दादानी ठेवले.
हा.
साड्या दादानी अर्चना ताईंना दिली.
थोडं जोरात बोला थोडं.
अर्चना ताईनं साड्या दिल्या.
होय कशाचा कार्यक्रम होता हे साड्याचाच होता का दादा काय बोललं काय भाषण ऐकलं का नाही दादाचं काय म्हणलं
हम्म. साड्याचा ऐकले की आता ते काय मला तेवढं काही व्हायले आपणाला.
बरोबर.
लाडक्या बहिणी भावाच्या दादाच्या पाठीमागं हाव.
डबल म्हणा.
खंबीरपणी.
डबल हा असं डबल डबल म्हणा वा हा.
हा हो. आम्ही लाडक्या बहिणी भावाच्या दादाच्या पाठीमागं हाव.
कसं?
लाडक्या बहिणी दादाच्या पाठीमागं हाव आम्ही.
हा. बर पण कसं हाव?
हा कसं हाव म्हणजे?
खंबीरपणे म्हणा म्हणला.
खंबीरपणी हा खंबीरपणी हाव.
हा. कशाचा कार्यक्रम होता कुठून आला काय नाव तुमचं
आम्ही अश्विनी पांडुरंग शिंदे गाव आर्णी आणि राणादादाचा हे कार्यक्रम सभा होती म्हणून आम्ही आलो हा त्यांनी चांगली माहिती दिली आम्हाला दीड दीड हजार रुपये पडलेत हा, महिन्याला दीड हजार पडलेत, असं म्हणून साडेसात हजार पडलेत.
हं? जोरात हा हा बरं, आता काय भावानं काय दिलं तुम्हाला?
हा.
भावाकडून काय मिळालं आता?
भावाकडून साडी गिफ्ट मिळाली.
आवडली का साडी?
आवडली, खूप छान आहे.
भावाला मग आता?
भावाला आता निवडून द्यायचं.
निवडून द्यायचं का?
हा.
बरं बरं सांगा आधी तुमचं.
दाऊदपूर.
हे दाखव आधी तो.
नाव तुमचं आणि पुन्हा गावाचं नाव हा कशाच कार्यक्रम आता कुठं आला?
सोजलबाई शिंदे दौपूर कार्यक्रमसाठी आलतो मग हे आपला राणादादाचा अं, साड्या दिल्या अर्चना ताईचं
कुणाच कार्यक्रम काय दिलं रामदादाचं कार्यक्रम बरं माहिती कशी सांगितली त्यांनी काय
तेवढं आपलं काय लक्षात राहिलं नाही ना ऐकलंय पण तेवढं लक्ष राहिलं नाही
म्हणजे भाषण ऐकलंच नाही का तुम्ही? हा बरोबर काय मग आता भावासाठी काय
ला- लाडक्या बहिणीच्या साड्या लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीच्या प- पगारी
हा. मग आता लाडक्या भावासाठी काय लाडक्या भावासाठी दादासाठी काय
सांगितले हा दादासाठी बी आहे की आपलं
काय
तेवढं लक्षात राहिलं नाही वा.
बरोबर बरं दादाला काय सांगता आता काय
हा सांगता काय तर मतदान करता की दादा
मतदान ना हो मतदान तर तुम्ही करता हो मतदान करता म्हणून इथं आला वा पण एक दादासाठी एक भावासाठी काय बोलायचे दोन शब्द
तेवढं मला समजत नाही बोलायचं हा.
बरोबर जोरात फक्त आता कसं वरडत होता का मोठ्यानं सुनीता म्हणून तसं.
हम्म हम्म म्हणू का काय म्हणू
हा. नाव गाव काय
माझं नाव केवळ माझं गाव कोंड राणादादाचा कार्यक्रम होता साड्याचा लाडक्या बहिणीचा हम्म, झालं की?
हा हा बरं हे जा
माझं नाव उज्ज्वला भरत आंबाडे राहणार आर्णी तालुका जिल्हा धाराशिव. आम्ही अं, महिला अं, येऊन दादा सत्कार करण्यासाठी राखी बंधन बी केलं. दादाने आम्हाला सहकार्य केलं साड्या दिल्या भावाली भावाला पाठिंबा बहिणीचा द्यावा म्हणून आम्ही ह्यासाठी सहकार्य केले.
हा हा. काय भावानं काय दिलंय तुम्हाला ओवाळणी
होळणी साड्या दिल्या.
हा आवडली का साडी बरं बरं मग आता भावाला काय संदेश देता
हं. हो आवडली. आम्ही भावाला आमचा पाठिंबा झाल्यास आम्ही त्यांनी भाऊ म्हणून शेवटपर्यंत आधार देणार आहोत.
हम्म, बरं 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 वहिनीचं काय आहे?
हं.
वहिनीनं काय दिलं का नाही
वहिनीचं आमचं लय पहिल्यापासून हे आहे.
<laughs> काय
हो जुनीच ताईची असं जाणं येणं आमचं जास्त हे आहे.
हम्म, बरं बरं
ताईने बी आम्हाला कधी कधी सहकार्य केलेलं आहे गटाचं हे.
हा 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 बरं बरं चालतं
हं. कुठं न- न- काही बघायला असलं की आम्हाला त्यांचा पुरस्कार चांगला आहे. तर ते क्रीम निघाली देवाला ही की आम्हाला ताईने नेलेला आहे मध्ये.
कुठल्या ट्रिपला गेलता
अं, मध्ये कोल्हापूर ज्योतिबा केला.
होय हा
पुन्हा आता वणीची देवी ही तीन दिवस पुन्हा मुंबईला मोर्चा होता तीन दिवस पाच दिवस राहिलो आम्ही.
हा हम्म.
हम्म.
बरं बरं
त्यांच्यासाठी आम्हाला असा आनंद वाटतंय की आम्ही काम सोडून पण आलो सगळ्या इथं महिला.
हा
काम सोडून आम्ही विचार क- न करता आला इथं ताईसाठी दादासाठी हो.
होय हा बरं सांगायचंय फक्त तुम्ही सांगा पहिल्यांदा पुन्हा असंच येतो मी सगळ्यांनी सांगायचं हा आम्ही सांगा ना तुम्ही सांगायचं कार्यक्रम करायला नाही नाही ए ढकलू नका मला ए काय बी काय साखळी धरून सोडा बा सोडलं का बघा इकडून बाया.
हम्म.
लाव ते सांगा नाव सांगा.
मी का?
हा, तुम्हीच.
कोण?
हा, नाव तुमचं?
तेजा, तेजाबाई नारायण नन्नोरे.
बरं, काय कार्यक्रम होता, कुठं, कशाचा होता कार्यक्रम?
लाडकी बहीण योजना.
बरं, कोणी ठेवला होता का? कोणी ठेवला होता?
राणा दादा.
बरं बरं, आवडला का कार्यक्रम? काय भेट भेट काय दिलं तुम्हाला भावाकडून?
साड्या दिल्या.
आवडली का साडी?
हो.
चला.
राणा दादाचा कार्यक्रम कोणला होता?
हा. हा
हा, जिल्हा उस्मानाबाद.
हा हा, बरं, कशाचा कार्यक्रम होता काय?
हा साड्या.
लाडकी बहीण योजना भावासाठी धावा करते पाठीशी राही जागी हो आई जागी हो आई.
लाडकी बहीण योजना. हा.
अरे बोला आता, कसं एवढं आता दीड दीड हजार रुपये पगार येईल आणि सगळे गपचूप बसायल्यावर कसं चालणार आहे? बोला, कशाचा कार्यक्रम होता, कुठं आलता होती तर सांगा की. हा, तुम्ही बोलता का मावशी? तुम्ही बोलता का? अहो बोला, कशात नुसतं दोन शब्द सांगा, कार्यक्रम कशाचा होता, काय होता? तुम्हीच बोला. या आजी पुढे या. मध्यावा म्हणून होता का? बहिणी भावाचा कार्यक्रम होता म्हणल्या ती महिला, काय आम्हाला
पंधराशे रुपये महिन्यात दिले
दिले का? पडले का तुम्हाला पैसे? काय केले पैसे पल्ल्यावर पहिल्यांदा? खर्चले का? आहेत आहेत का? साचून ठेवले का? चला
साड्याचा लाडकी बहीण साडीचा
मा- बाईक मा- माईक मागे माईक मागे नको, माईक घे माघारी, माईक मागे. बोला, क- जाव इथलं जाव का तुम्ही? कुठं लाव?
इथलंच आहो.
इथलं जाव का? कसं वाटलं कार्यक्रम? आवाज थांबा की, कुठं जायला गडबड करू नका. अय थांबा आजी, थांबा, इथं या. कसला कार्यक्रम होता? कसला कार्यक्रम होता?
चांगला झालता
कशाचा होता कार्यक्रम, काय होता, हे कसं बोलते ते बघा बरं, मोठा आवाज आहे. हा बोला.
चांगला होता. बहीण भावाचा होता.
कशाचा होता ती तर सांगा. बहीण भावाचा. कोण भाऊ, काय सांगा ना नाव भावाचं.
आता त्यांचं नावच का मला येईना झालं. काय सांगू माय आता
हा, सांगा तुम्ही म्हणा की त्यांचे पैसे काय काय थांबा की इथं जागेवर थांबा माग माग कुठं नाही जात.
हा, म्हणलं की लाडकी बहीण
राणा दादाची लाडकी
थांबा की मग हा बोला दोन मिनिट बोलून जावा काय नाही का कुणाची?
राणा दादाची लाडकी बहीण लाडक्या बहिणीची साडी. राणा दादाची.
राणा दादाची साडी का?
लाडक्या बहिणीची साडी आवडली.
आवडली का साडी?
लाडक्या भावाची म्हणा की बहिणीची कशाला?
बरं तुम्ही म्हणा हा.
लाडक्या भावाची साडी बहिणीला.
मिळाली का भेट? आवडली का?
आवडली.
एकच नंबर.
हा चला.
एकच नंबर.
कशाच
हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला होता अर्चना ताईनी राणादादांनी.
हा.
साड्या वाटप केल्या भाऊबीजीसाठी दीपोळी आली म्हणून.
होय. हा बरं, आता दादाचं काय, म्हणजे दादाला काय निरोप तुमच्याकडून?
हं. आम्ही काय सांगितलं की मतदान दादालाच करणार आहोत आम्ही.
मला नाही. बरं, कार्यक्रम कसा चांगला झाला कसा वाटला चांगला झाला का?
हा चांगला झाला. हो.
बरं. तुम्ही कुठल्या?
दाऊदपूर.
कसा झाला कार्यक्रम, काय भेटलं कार्यक्रम?
एक नंबर कार्यक्रम झाला. राणादादा तो आमच्या पाठीमागाचं भक्कमपणे भावासारखा आधार दिला त्यांनी आम्हाला आणि आम्ही पण त्यांना बहिणी म्हणून भक्कमपणे त्यांच्या पाठीमागच उभा राहणार आहोत राणादादाच्या.
ओके.
केसरी ना?
करून देण्याची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे. कुठे अडचण आली तर आम्ही आहोत. गेल्या दोन वर्षात अडीच हजार कुटुंबांना
कसला होता कार्यक्रम कुठं आलता हो काय पण कसला कार्यक्रम कुणी ठेवता कसला होता
चांगला होता राणा दादा
काय कार्यक्रमात काय भेट दिली तुम्हाला
साडी
कसा वाटला कार्यक्रम
छान वाटला
बरं या तुम्ही कुठला आज नितळीचा जावा कसा कार्यक्रम काय वाटला कार्यक्रम छान वाटला का चला तुम्ही कुठला
निसली हा छान वाटला टाकळे टाकळे
हा कशाचा कार्यक्रम होता कुठं आलता हो? कशासाठी आलता हो? कुठं आला हो? काय सांगा बरं थोडं कशाचा होता कार्यक्रम हा
काय ह्याचा कार्यक्रम राणादादा राणादादाचा लाडक्या बहिणीचा काय साडी दिली त्यांनी मतदान करायचंय कुंकड जायचं नाही
बरं काय दिलं बहीण भावाकडून काय बरं आ- हा असं आहे का मग बहीण म्हणून पाठिंबा आहे म्हणा की मग
हा, हाय हाय
कसा?
बहीण भावासाठी भेटायला आली होती.
बर काय
लाडक्या बहिणीचा होता कार्यक्रम. भावानं बहिणीला साडी दिली. धन्यवाद.
बर तुमचं काय नाव अशी कुठून आला?
रुक्षाना टाकळी हा लाडक्या भावासाठी भेटायला आलता, लाडक्या बहिणीचे.
टाकळीहून आला. कशासाठी आलता?
तुमच्या माहितीची कुठली योजना आहे? कुठली योजना माहितीची आहे का नाही सरकारची? आणि आपण देखील होऊ शकता. प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे. आपल्या गावात आपल्याला शेळी पालन करायचं असेल दुग्ध व्यवसाय करायचा असेल एखादं छोटं दुकान टाकायचं असेल तर स्वतः दिलाय. पुढच्या पाच वर्षामध्ये या योजनेच्या माध्यमातून अधिकची रक्कम आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं त्यामुळे तुम्ही निश्चित राहा. आपल्या सरकारने परंतु लगेच अजित पवार साहेबांनी त्याला मान्यता दिली. अजित काका म्हटले की काही अडचण नाही इतकी चांगली.